होळी रे होळी पुरणाची पोळी. होळी म्हटलं म्हणजे प्रत्येकाकडे अगदी आवर्जून बनवलं जाणारा तो पदार्थ म्हणजे पुरणाची पोळी. आज मी तुमच्याकरिता अगदी खास पद्धतीने, अगदी साध्या सोप्या पद्धतीने, अगदी छान अशी परफेक्ट खापरावरची गॅसवरती पुरणाची पोळी कशी बनवायची ते रेसिपी आज मी घेऊन आली. तर तुम्ही बघू शकाल अगदी छान अशी लुसलुशीत मऊसूत अशी आपली पुरणाची पोळी ही तयार झाली. चला आता आपण लगेचच रेसिपीला सुरुवात करूया. रेसिपी आवडली तर नक्की लाईक करा, शेअर करा, कमेंट्स करा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. सर्वात प्रथम आपण पुरणपोळी बनवण्यासाठी इथे मी बरोबर 1.5 कप आपली हरभऱ्याची म्हणजे चणाची डाळ घेतली. आता आपल्याला कितपत बनवायची त्यानुसार आपण डाळ ही घेऊन घ्या. लगेच ह्या डाळला सर्वात आधी आपण धुवून घेणार आहोत. डाळ 2 ते 3 पाण्याने आपण आता स्वच्छ धुवून घेणार आहोत. तर बघू शकाल मी 2 ते 3 पाण्याने डाळ व्यवस्थित स्वच्छ धुवून घेतली आणि त्यानंतर लगेच साईडला आपण आता गॅसवरती कुकरमध्ये पाणी गरम करून घेणार आहोत. जर तुम्हाला कुकरमध्ये बनवून घ्यायची नसेल तर डायरेक्ट पातेल्यातही डाळ शिजवून घेतली तरी काही हरकत नाही. तर लगेचच मी आता कुकरमध्ये अगदी भरपूर असं आपण पाणी गरम करून घेणार आहोत. आज आपण कुठलंही मशीन, जाळी वगैरे काही किंवा मिक्सर वगैरे काही न वापरता आज फक्त आपण डायरेक्ट कुकरमध्ये पुरण हे तयार करून घेणार आहोत. म्हणून थोडं पाण्याचं प्रमाण आपण आज डाळ शिजवताना वापरणार आहोत. अगदी मऊसूत आपण डाळ शिजवून घेणार आहोत. कमीत कमी 6 ते 7 शिट्ट्या मंद आचेवरती आपण करून घ्यायचं. त्यामुळे काय होईल, आपली अगदी छान मऊसूत डाळ अशी शिजून तयार होईल. म्हणून आपल्याला कुठलाही मशीन वापरण्याची गरज आज भासणार नाही. तर मी याला व्यवस्थित मिक्स करून घेतले. मिक्स करून झाल्यानंतर लगेच आपण डाळ टाकल्यावरती लगेच आपण कधीही कुकरचं झाकण हे लावू नये. त्यानंतर फक्त त्याला थोडी उकळी येऊ द्यायची. अशा पद्धतीने त्याच्यावरचा फेस आला. हा फेस आता आपण काढून घेणार आहोत. जर आपण हा फेस काढून घेतला ना, आपण ज्यावेळेस पुरणाची पोळी खातो आपल्याला अजिबात पचायला ती जड जात नाही, अगदी सोपी जाते, अजिबात आपलं पित्त वाढत नाही आणि जे आपल्या संधिवाताचा त्रास असतो तो देखील आपल्याला होत नाही. तुम्हाला माहितीच असेल जुन्या काळामध्ये चुलीवरती ज्यावेळेस पदार्थ म्हणजे स्वयंपाक केला जायचा आणि त्याच्यावरती अर्धवट झाकण ठेवून हे संपूर्ण फेस बरोबर तो बाहेर यायचा आणि त्यामुळे आपल्याला कुठल्याही प्रकारचा त्रास किंवा आजार देखील आपल्याला होत नव्हते. जेवढं शक्य तेवढा हा फेस काढून घ्यायचा. जर फेस काढताना आपलं पाणी जास्त येत असेल, पाण्याचं प्रमाण कमी झालं तर त्यानंतर पाणी घालून घेतलं तरी काही हरकत नाही. मी संपूर्ण फेस काढून घेतला आहे. लाईक कुकरला झाकण लावून आपण मंद आचेवरती 6 ते 7 शिट्ट्या करून घेणार आहोत. आता आपल्या इकडे शिट्ट्या होईपर्यंत आपण त्यासाठी लागणारं कणिक हे मळून घेणार आहोत. ज्या कपाने आपण आता डाळ मोजून घेतली ती त्याच कपाने बरोबर 3 कप म्हणजे त्याच्या दुप्पट आपण पीठ हे घेणार आहोत. जर तुम्ही 1 कप डाळ घेतली असेल किंवा वाटी घेतली असेल तर 2 कप आपण पीठ हे घ्यायचं. अगदी बरोबर आपलं पीठ हे पुरतं, अजिबात कमी होत नाही, जाड होत नाही. आता मी पुरणाचं पोळीचं पीठ हे साडीने अगदी बारीक असं चाळून घेतलंय, म्हणून अजिबात आपल्याला मैदा वगैरे काही वापरायची गरज नाही. त्यानंतर लगेच त्याच्यामध्ये मी चवीनुसार मीठ घातलंय. अगदी छान वरचं कवर त्याचं खरपूस व्हावं म्हणून त्याच्यामध्ये मी आपली बारीक फिरून घेतलेली साखर, पिठी साखर घातली, डायरेक्ट जाड साखर घातली, फक्त तिचं पाणी करून घाला तुम्ही. त्यानंतर अगदी छान लुसलुशीत म्हणजे सॉरी आपलं अगदी असं कणिक अगदी छान अशी लवचिक तयार व्हावी त्यासाठी इथे मी मेथीचं पीठ वापरलं आहे. आणि नंतर पोळी आपले पुरणपोळींना अगदी छान कलर येण्यासाठी लगेच मी याच्यात अगदी थोडीशी हळद घातली, अगदी जास्तही घालू नका. त्यानंतर याच्यामध्ये आपण अगदी थोडं थोडं पाणी घालून अगदी सैलसर आपण नेहमीपेक्षा पोळीचं कणिक मळतो ना त्यापेक्षा अगदी सैलसर असं आपण कणिक मळून घेणार आहोत. जर तुम्ही घट्टसर असं कणिक मळून घ्याल तर तुमची पुरणपोळी ही व्यवस्थित होणार नाही, ती अगदी मध्ये मध ज्यावेळेस आपण पोळी लाटतो ना त्यावेळेस आपली ती पोळी ही फाटते. अशा पद्धतीने आपण अगदी सैलसर चांगली चोळत तेल लावत आता कणिक ही 2 ते 3 मिनिटं अगदी छान चोळून घेणार. जेवढी जास्ती चोळून घेऊ तेवढं छान अशी आपली कणिक ही मुरवते. आणि त्यानंतर आता आपली कणिक ही मळून झाली आहे आणि लगेच याच्यावरती कुठलाही कॉटनचा कपडा हा ओला करून आपण यावरती झाकून देणार आहोत. ओला करून झाल्यानंतर तरीही आपण याच्यावरती अगदी थोडंसं पाणी शिंतोडून घ्यायचं. यामुळे काय होतं, अगदी छान अशी आपली कणिक मुरवते आणि आपली पोळी अजिबात ती फाटत नाही. आता आपल्या इकडे कणिक मळून झालंय, लगेच तिकडे साईडला आपल्या मंद आचेवरती 6 ते 7 शिट्ट्या देखील करून झालाय. तर लगेच मी कुकरचं झाकण काढून घेतलंय. कुकरचं झाकण काढून झाल्यानंतर तुम्ही बघू शकाल अगदी मऊसूद हात अगदी हलक्या हाताने दाबते, लगेच आपली डाळ ही दाबली जाते, म्हणजे अगदी मऊसूद अशी आपली डाळ ही शिजून तयार झाली. जर तुम्हाला आमटी बनवायचं असेल तर तुम्ही हे पाणी काढून घेऊ शकता, जर बनवायची नसेल तर राहू दिला तरी काही हरकत नाही. आता लगेच जास्तीचं असेल तर काढून घ्या, अगदी थोडंसं माझ्या मते पाणी राहू द्या, त्यामुळे डाळ पुन्हा अगदी छान शिजेल आणि पुरण खूप छान तयार होतं. आणि ज्यावेळेस आपण पोळी बनवतो ना अगदी छान लुसलुसीत अशी ती तयार होते. तर मी 1.5 कपासाठी इथे बरोबर 1 कप बारीक किसून घेतलेला गूळ हा घातलाय. गुळाचं प्रमाण आपण कमी जास्ती करून घेऊ शकतो. जर तुम्हाला गोड आवडत नसेल तर कमी घातला गोड तरी काही हरकत नाही. हा गूळ आता आपण याला व्यवस्थित मिक्स करून देऊया. आता मंद आचेवरती याला पुन्हा आपण शिजवून घेणार आहोत. अशा पद्धतीने आपण आता मंद गॅसवरती ही डाळ पुन्हा शिजवून घ्यायची. गूळ देखील विरघळेल आणि जसजसा गूळ विरघळत जाईल त्याचं देखील पाणी होईल. आधीच आपल्या गुळामध्ये डाळीमध्ये आधीच थोडंसं पाणी होतं आणि त्यामुळे अगदी भरपूर पाणी तयार होतं. या पाण्यामध्ये पुन्हा आणखी आपली डाळ अगदी छान शिजून तयार होईल. आणि ज्यावेळेस आता आपण गॅसवरती ही डाळ शिजवत जाऊ ना तर चमच्याच्या सहाय्याने अशी तिला दाबत जा आणि त्यामुळे आपली अगदी छान मऊसूत असं पुरण हे तयार होईल. जर आपली डाळ समजा होत नसेल तर डायरेक्ट तुम्ही पावभाजीच्या मॅशरने नाही तर रवीच्या सहाय्याने तिला व्यवस्थित असं मॅश करून घ्या. तर मी आता चमच्याच्या सहाय्याने असं मॅश करत अगदी घट्टसर होईपर्यंत हे पुरण पुन्हा आणखी शिजवून घेतले. कमीत कमी 15-1 मिनटं मला मंद गॅसवरती हे पुरण शिजवायला लागलं. आता आपलं कितपत पुरण आहे त्यानुसार आपल्याला कमी जास्ती वेळ ह्या लागू शकते. आता आपलं पुरण हे तयार झाले. लगेच आपल्या साईडला कणिक देखील अगदी छान अशी मुरून तयार झाली. जेवढे जास्तीत जास्त वेळ आपण कणकीला देऊ ना तेवढं छान ती मुरून तयार होते. तर बघू शकाल अगदी छान अशी आपण जेवढी होळू ना कणिक अजिबात आपली तारेदार अशी आपली कणिक तयार झाली, अजिबात ती तुटत नाही, म्हणजे आपली पोळी ही अजिबात फाटणार नाही. जर आपला साधा असा गहू असेल तर तुम्ही थोडंसं मैदा वापरला तरी काही हरकत नाही. इथं मी लोकवन असा गहू वापरते, तो अगदी छान असा गहू पोळींसाठी स्पेशल असतो, म्हणजे तो थोडासा असा रबरासारखा म्हणू शकतो. जी आपण पोळी बनवते ना ती थोडीशी चिवट म्हणजे अगदी छान अशी पोळी तयार होते. लगेचच छोटा गोळा घ्यायचा आणि हाताला अगदी थोडंसं पाणी लावून असा गोळा आपण तयार करून घ्यायचा. आता आपले गोळा हा तयार झाला आहे. तो गोळा लगेच आपण गव्हाचं पीठ असो किंवा ज्वारीचं असो, नाही तर अगदी उत्तम म्हणजे जर आपल्याकडे तांदळाचं पीठ असेल ते वापरलं तर खूप छान. त्याच पद्धतीने मी संपूर्ण लोळे तयार करून घेतले आणि लगेचच साईडला आता आपण खापर हे गरम करायला ठेवून घेऊ. खापर आता आपण गरम करायला ठेवलं आहे, त्यानंतर त्याला लगेच आपण तेल लावून घेऊ. अशा पद्धतीने जर आपण तेल लावून घेतलं ना पोळी ही आपली अजिबात चिटकत नाही, एकसारखी अगदी छान अशी पोळी तयार होते. तेल देखील आपलं लावून झाले. चला आपण लगेच आता इकडे खापर तापेल आणि तिकडे साईडला आपण पोळी करायला घेऊया. पोळी बनवण्यासाठी सर्वात आधी एक गोळा घ्यायचा. हा गोळा घेऊन लगेच आपण त्याला अगदी छोटीशी पारी हाताने किंवा डायरेक्टच लाटण्याने तयार करून घेतली तरी काही हरकत नाही. तर पुरी बनवतो ना त्या टाईप आपण आता याची पारीही तयार करून घेतली. अशा आपण दोन गोळींची पारीही तयार करून घेणार आहोत. तर मी आता दोन गोळ्यांची अशा पद्धतीने पाऱ्या हे तयार करून घेतो. अगदी जास्ती जाडीही करू नका आणि बारीकही नका करू. लगेच अगदी भरपूर असं आपण यामध्ये आता पुरणही घालणार. पुरणाचा अगदी मोठा गोळा घेतलाय, बघू शकाल तुम्ही. आता अगदी मोठा गोळा आपण घेऊन आणि व्यवस्थित त्या पुरीवरती पारीवरती आपण पसरून घेऊया. कळेपर्यंत आपण हे पुरण व्यवस्थित पसरून घेणार आहोत आणि त्यानंतर दुसरी पारी आपण लाटून घेतलेली ती आपण आता यावरती अगदी थोडंसं वरून पीठ घालून घ्यायचं, त्यामुळे पोळीही अगदी छान फुलते. लगेच हलक्या हाताने दोघी साईडने चौफेरून आपण असं दाबत याला व्यवस्थित पॅक करून घ्यायचं. पॅक करून झाल्यानंतर हलक्या हाताने लय हात आपण पोळीही व्यवस्थित सेट करून घ्यायची. यामुळे काय होतं, पुरणाला व्यवस्थित त्या दोघीही पाऱ्या आपल्या अगदी व्यवस्थित चिपकतात, अजिबात आपलं पुरण बाहेर निघत नाही आणि अगदी छान अशी आपली पोळीही तयार होते. लगेच खाली आपण थोडंसं ज्वारीचं पीठ घालून हातानेच अगदी छोटीशी पहिले पोळी अशी लाटून घ्यायची. याच्यामुळे काय होतं, अजिबात आपली पोळी खाली पाटाला चिपकत नाही, अजिबात आपलं पुरण बाहेर निघत नाही आणि एकसारखं पुरण हे पसरून जातं. आणि लगेच आपण लाटण्याने आता लाटून घेणार आहोत ना, आधी अगदी आजूबाजूचे पूर्ण कळा ह्या बारीक करून घ्यायचा आणि मध्यभागी जाडसर राहू द्यायचं. आणि अशामुळे काय होतं, ज्यावेळेस आपण हातावरती पोळी घेतो ना अजिबात ती फाटत नाही.
जर तुम्ही पहिलेच मध्ये बारीक करून घ्याल नाही आणि हातावरती पोळी घेतली ना ती लगेचच ती फाटते, म्हणून आपल्या खापरावरच्या पोळ्या ह्या अजिबात व्यवस्थित होत नाही. लगेच हातावरती आपण हलक्या हाताने असं टाकत पुन्हा हिला मोठी करून घेणार आहोत. एकसारखी पातळ बारीक अगदी छान अशी आपली purachi poli ही तयार होते. आता मी अशा पद्धतीने दोघे हातांवर घेत ती पोळी तयार करून घेतली आणि लगेच आपण आता थोडंसं वरती हातावर घेऊन तिला पुन्हा आणखी थोडी बारीक करून घेणार. आता आपली अगदी छोटीशी आहे ना, म्हणून मी एक तर दोनच वेळेस हातावर अशी फिरवून घेतली आणि लगेच आपण साईडला खापऱ्यावरती ही पोळी टाकून घेऊया. तर लगेच खापरावरती मी पोळी टाकून घेतली, याला अजिबात आपण हात लावायचा नाही. तर आता आपण कशी शिजली हे समजून घ्यायचं. तर लगेच अगदी छोटे छोटे असे बबल्स यायला तयार होतात, म्हणजे आपली पोळी ही अगदी परफेक्ट अशी शिजून तयार होते. लगेच तिला हलक्या हाताने गोल फिरून द्यायची. तर बघू शकाल मी हलक्या हाताने गोल फिरवून दिली आणि लगेच तिला आता आपण पलटी करून घेणार आहोत. गॅसवरती एकच होतं, फक्त मध्यभागी जास्ती त्याचं जाळ लागतो म्हणजे आस लागतो, त्यामुळे खापर हे मध्यभागी जास्ती गरम होतं, आजूबाजूला ते व्यवस्थित गरम होत नाही, मग नंतरून थोडं गोल फिरवत साईडचे देखील भाग आपण व्यवस्थित त्याला शेकून घेणार आहोत. लय पुन्हा पलटी करून घेऊया. लगेच आता आपली अगदी छान अशी लुसलुशीत purachi poli ही तयार झाली. लगेच तिची खापरेवरतीच आपण आता घळीही घालून घेणार आहोत. रेसिपी आवडली असेल तर नक्की लाईक करा, शेअर करा, कमेंट्स करा, चॅनलला सबस्क्राईब करा, जेणेकरून नवीन नवीन व्हिडिओ अपलोड केले तर सगळ्यात आधी तुम्हाला नोटिफिकेशन हे मिळेल. अशाच पद्धतीने आता संपूर्ण पोळ्या आपण तयार करून घेतल्या. तर अगदी छान अशा आपल्या होळीसाठी स्पेशल गॅसवर त्या खापरावरच्या अगदी छान लुसलुशीत भरपूर दिवस टिकणाऱ्या चविष्ट अशा आपल्या पुरणपोळीही तयार झाले. रेसिपी आवडली असेल तर नक्की लाईक करा, शेअर करा, कमेंट्स करा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. जेवढ्या दिसायला सुंदर दिसत आहेत तेवढ्याच लुसलुशीत अशी आपली पुरणपोळीही तयार आहे.